नमस्कार गण गना गण गना गणात बोते संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आज आपण गुरुवार विशेष शेगाव निवासी श्री संत गजानन महाराजांचं सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद आशा पूर्ण झाली बाई माझ्या अंतरीची आशा पूर्णी बाई माझी कहिमा सू शे गवाची कि महिमा से गवाची कित्क महिमा सू शे गजानन बाबा गजाननबाबा गजान त्यांच्या दर्शनाला भक्त येती पायी पायी त्यांच्या दर्शनाला भक्त येती पायी पायी आशा पूर्ण झाली बाई माझ्यातरीची आशा पूर्ण झाली बाई माझ्यातरीची किती क महिमा सांगू शे गावाची किती महिमा समुषे गावची कि महिमा समूष शे गावी गजानना इण्डले देशो देशी गजानन बाबा इण्डले देशो देश दर्शनाला भक्त इति कोटी कोटी त्यांच्या दर्शनाला भक्त येती कोटी कोटी आशा पूर्ण झाली बाई माझ्या अंतर ी आशा पूर्णी बाई कीतीक महिमा सांगू शे गवाची महिमा सांगू शे गवाची महिमा सावषे गाव गजानन बाबा, बाबा बसले गजानन बा असले शे गावात त्यांच्या नावाची कीर्ती गाजेवर हाडात त्यांच्या नावाची कीर्ती गाजेवर हाडात आशा पूर्ण झाली बाई माझ्यारीची आशा पूर्ण झाली बाई माझ्यारीची किती क महिमा सांगू शेगा किती महिमा सांगू शे गावाची किती महिमा सांगू शे गावाची गजानन बाबाचा गुरुवार दिवस गजानन बाबाचा गुरुवार दिवस हलवी ते पाळना फेडी ते नवस हलवी ते पाळना फेडी ते नवस आशा पूर्ण झाली बाई माझ्या अंतरीची आशा पूर्ण झाली बाई माझ्यारीची किती क महिमा शे गावाची किती क महिमा शे गावाची किती महिमा सांगू शे गावाची बोलो <अगण> <अगण> गजा <अगाँ> <अगाँ दो गाँगा4> नंद महाराज की जय धन्यवाद